आमच्या मराठी S News channel आणि माझा तालुका न्यूजपेपरच्या सर्व प्रेक्षक, वाचक व जाहिरातदार तसेच हितचिंतक आणि सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री संदीप अडसूळ, संपादक, मराठी S News channel आणि माझा तालुका न्यूजपेपर परिवार. पट्टणकोडोली येथील जाणता राजा तरुण मंडळाने रौप्य महोत्सवी वर्ष साजरं करताना अयोध्येमध्ये उभे केलेल्या राम मंदिराची हुबेहूब प्रतिकृती साकारली आहे. सन 2000मध्ये स्थापन झालेल्या जाणता राजा तरुण मंडळ हे यावर्षी रौप्य महोत्सवी वर्ष साजरे करत आहे. 10-12 वर्षाच्या 6-7 मुलांनी एकत्र येऊन स्थापन केलेल्या या मंडळात आज सर्व जाती धर्माची मिळून जवळपास 55 कार्यकर्ते आहेत. मंडळ दरवर्षी सामाजिक बांधिलकी जपत रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, कोरोना काळात लोकांना साहित्याचं वाटप, नेत्रशिबिर, वृक्षारोपण असे विविध उपक्रम राबवलेत. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन हुपरी पोलीस स्टेशनकडून त्यांना सन 2021चा गणराय अवॉर्ड देण्यात आला होता. याही वर्षी मंडळाने गेल्या 2 महिन्यापासून परिश्रम घेत अयोध्येतील राम मंदिराची प्रतिकृती साकारली आहे. या ठिकाणी श्रीरामांचं व हनुमानाची सुबक अशी रांगोळी काढण्यात आली आहे. या मंदिराच्या प्रतिकृतीचं उद्घाटन डॉक्टर मच्छिंद्र जाधव व गावचे माजी सरपंच महेश नाझरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी अशोक हुपरे, पांडुरंग निकम, बबन डिगवडे, मधुकर पवार, शरद पुजारी, नाना मोठे, अण्णासो रामण्णा, प्रकाश जाधव, सचिन शिंदे, अनिल दुर्गे, मंडळाला श्रीची मूर्ती देणारे रवींद्र बाळासो खराडे, अनिल बिरांजे, रिजवान मुजावर, योगेश माने, अध्यक्ष उमेश देसाई, उपाध्यक्ष योगेश कुंभार व मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. या राम मंदिराच्या प्रतिकृतीचे पट्टणकोडोली आणि परिसरातील लोकांनी दर्शन घ्यावं असं आवाहन मंडळाच्या वतीनं करण्यात आलं आहे. मराठी एस न्यूजसाठी पट्टणकोडोलीहून साई आवटे.